रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत एकनाथ महाराजांची गवळण मुरली मनोहर रे माधवा ऐकवीत आहे आणि त्याचा भावार्थ ऐकवीत आहे. आपला मुख्य उद्देश जो आहे तो अर्थाचा आहे आणि अर्थामध्येच परमार्थ असतो आणि आपल्याला परम अर्थाकडे जायचे आणि अर्थाकडून आपणाला आचाराकडे जायचं आहे. तेव्हा गाणं हा त्यातला एक महत्त्वाचा भाग नाही आहे, पण आपणाला त्या गाण्याच्या मधुर स्वरामध्ये त्याचं विवरण ऐकवीत आहे. ऐका संत एकनाथ महाराज. आ मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे. एकनाथ महाराज म्हणतात, हे माधवा, तुझी मुरली ना मनोहर आहे, मनाला हरण करणारी, वेध लावणारी अशी मुरली आहे. मुरली म्हणजे चित्तवृत्तीसुद्धा ते ऐकलं की मूर्ते तुझ्या भक्तिरसामध्ये. हा माधवा मधु माधवम, माधव हा शब्द आहे, मधु या Sanskrit शब्दाचा उद्भव शब्द आहे. तेव्हा असा तुझी गोड मुरली आहे. माधवा मुरली मनोहर रे. किती महत्त्वाची ती मुरली आहे, किती स्वर महत्त्वाचे आहेत. श्रीवत्सलांछन हृदयी विलसन then दयागन रे माधवा मुरली मनोहर रे. त्या माधवाला म्हणजे त्या भगवान गोपाल कृष्णाला एक चांगल्या प्रकारचं विशेषण दिलेलं आहे. श्री वत्सलांछन. श्री वत्स म्हणजे वत्स म्हणजे वासरू, बालक, आणि त्याच्यातूनच वात्सल्य प्रेम असं असतं. म्हणजे गाईचं वासरावर, आईचं मुलावर, पाखराचं आपल्या पिल्लावर, म्हणून त्याला वत्स असं म्हणतात. आणि वात्सल्य प्रेम असं भक्तावर असतं, असा तो माधव आहे. तर श्री वत्स लांछन, त्या वत्स म्हणजे त्या भक्ताचं जे लांछन आहे, लांछन म्हणजे डाग, खून छातीवर पडलेली, तो असा आहेस की त्या वत्साने लात मारली त्या भक्ताने तरी ते दे विलसन, हृदय विलसन, हृदयावर विराजमान ती खून दिसणारी आहे. Then दया गण रे. दुसरं विशेषण आहे, तू दिनांचा दयाघन आहेस. दयेचा घन म्हणजे दयेचा समुद्र आहेस, आणि दयेचा घन म्हणजे दयेचा तो वर्षा करणारा घन आहेस, पाऊस आहेस.
माधवा मुरली मनोहर रे. असा जो माधव आहे, तुझी मुरली आणि त्या तुझ्या मुरलीला साथ करणारे तुझे जे भक्त आहेत आणि ते तुझं गुणानुवाद कसं गातात, तर पुढे नाथ महाराज म्हणतात, <clears throat> सुर नर किन्नर नारद तुंबर, सुर नर किन्नर नारद तुंबर, गाती मनोहर रे माधवा मुरली मनोहर रे. <clears throat> सुर देव, किन्नर गाणारे गायक, नारद, तुंबर हे सगळे गायक मंडळी आहे, जे स्वर्गातले गायक आहेत. गाती निरंतर रे, हे निरंतर तुझं गुणानुवाद गातात. एका जनार्दनी त्रिभुवनी मोहन. नाथ महाराज शेवटी म्हणतात जनार्दन, जनान आर्दयती ती जनार्दना, तू जनात भरलेला आहे. जननो हे हा अवघा जनार्दन, असा तो त्रिभुवनी मोहन, त्रिभुवनात तू भरलेला आहेस. राखितो गोधन रे माधवा मुरली मनोहर रे. असा जो माधव आहे ना, की जो या या विशेषणांनी युक्त आहे, तो काय करतोय तो माधव? राखितो गोधने रे, तो गाई राखवतोय. गो धन, गो म्हणजे गाई, गाय हेच धन आहे आणि म्हणून गोपालन, गोपाल असं त्याचं दुसरं नाव आहे. आणि गोधन म्हणजे गाईचं धन, गायरूपी धन तो रक्षण करतो आहे, गोवंश वाढवतो आहे. गोवंश फार महत्त्वाचा आहे. असा हा भगवान. याच्यावरचं श्री वत्सलांछन हे जे विशेषण आहे ना, त्यावर आपण थोडा प्रकाश टाकूया. श्री वत्स म्हणजे भगवंताचा लाडका भक्त. त्या भक्ताने भगवान विष्णूच्या छातीवर लात मारली आणि त्याचं जे खोलगा पडलेला डाग आहे, चिन्ह आहे ना, तो अजून भगवंत हृदय विलसन मोठ्या प्रेमाने तो धरतो आहे आणि ते विराजमान होत आहे, असं एक विशेषण घातलेलं आहे. त्या विशेषणाची थोडी पार्श्वभूमी पाहूया आपण. एकदा <clears throat> ऋषी मुनी या सर्वांनी मिळून एक महान यज्ञ केला आणि त्या यज्ञाचं जे फल आहे, फलश्रुती आहे, <clears throat> ते कोणत्या देवाला अर्पण करायची, कोण असा श्रेष्ठ देव आहे की त्या देवाला आपली ही यज्ञाची फलश्रुती अर्पण करायची. तर मग असा वाद निर्माण झाला की काही म्हणाले की ब्रह्मदेव सृष्टी करताय, त्याला ही फलश्रुती अर्पण करू. दुसरे म्हणाले नाही नाही, देवाचा देव महादेव आहे, <clears throat> त्यालाही फलश्रुती अर्पण करू. तिसरे म्हणाले नाही नाही, भगवान विष्णू जो आहे तो सात्विक आणि तात्विक देव आहे, तो पालक आहे जगाचा, त्याला आपण अर्पण करू. असं मत भिन्नता झाल्यावर मग असं ठरलं की सगळ्या ऋषीमुनींनी त्यांनी ठरवलं. तिथे नारद महर्षी पण होते. ते म्हणाले असं करूया, जे भृगु ऋषी आहेत ना, ब्रह्मदेवाचे पुत्र, ते तिन्ही देवांचे गुरु आहेत आणि सप्तर्षीमध्ये ते एक महान ऋषी आहेत, त्यांना या कामासाठी आपण नेमूया. ते परीक्षा घेतील या तिन्ही देवांची, ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची, आणि मग ते ठरवतील की या तिन्ही देवामध्ये कोणता देव श्रेष्ठ आहे आणि मग आपण त्यांना फलश्रुती अर्पण करू. त्याप्रमाणे ते कार्य म्हणजे निरीक्षण परीक्षणाचं कार्य भृगु ऋषींकडे दिलं. तेव्हा भृगूंनी परीक्षा घ्यायला सुरुवात केली. तर परीक्षा घ्यायला सुरुवात केली तर पहिलं ब्रह्मदेवाकडे ते गेले. काही प्रश्न ब्रह्मदेवाला विचारण्याच्या अगोदर ब्रह्मदेवाने खरं म्हणजे त्या ऋषीचा उठून सत्कार करायला पाहिजे शिष्टाचाराप्रमाणे, तर त्याने न करता तो आपल्या पत्नीशी गप्पा मारीत बसला. हा आपला पुत्र आहे, याला काय उठून नमस्कार करायचा, असं थोडंसं त्याला वाटल्यामुळे आणि तो शिष्टाचार त्याने भंग केला. आणि मग भृगु ऋषीने त्याला शाप दिला, भले तुम्ही पिताश्री असले ना तरी तुम्हाला शिष्टाचार कळत नाही आहे, तर तुमचा शिष्टाचार मृत्यूलोकात होणार नाही, तुमची कुठेही मृत्यूलोकात पूजा होणार नाही, कुठेही मंदिर असणार नाही. <clears throat> शाप दिला भृगूने ब्रह्मदेवाला. त्यानंतर भगवान शंकर तिकडे गेले. भृगू ते पार्वतीशी रममाण झाले होते गप्पेमध्ये. मी तर देवाचा देव महादेव आणि हा भृगू, त्याला ते कमी लेखलं आणि त्यांनी उठून आदर आतिथ्य न केल्यामुळे भृगु ऋषी तापले, त्यालाही शाप देऊन टाकला की तुझी मृत्यूलोकामध्ये पूजा होणार नाही, तुझी लिंगाची पूजा होईल. त्याला दिल्यानंतर मग तिसरा नंबर भगवान विष्णूकडे. भगवान विष्णू शेषशाही लक्ष्मी पाय दाबीत आहे आणि भगवान विष्णूला कळलं की हे ऋषी येत आहेत तापून, येऊ दे म्हणाले, मी त्यांना उत्तर देईल आणि त्यांचा आदर सत्कार करीन. आणि मग ते तिथे गेले. गेल्यानंतर भगवान विष्णू त्यांच्याकडे पाहतायत आणि हे तिथे गेलेले आहेत. तर ज्ञानेश्वर महाराजांनी फार छान ओव्या लिहिल्या ज्ञानेश्वरीमध्ये. मी लक्ष्मी डावलोनी केली परौती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळाची वाखाती, चरण रजा भृगु ऋषी येत आहेत पाहिल्याबरोबर भगवंताने असं उठल्या आणि असं पडले उठले होते ना, तर ते काय केलं मग, तर लक्ष्मी डावलून केली परत लक्ष्मीला सरक सरक म्हणले बाजूला, महर्षी येत आहेत. लक्ष्मी डावलोनी केली परवती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती. कौस्तुभ मणी जो होता छातीवर, तर त्या ऋषीच्या पायाला लागेल म्हणून त्यांनी बाजूला केला तो ऋषी आणि छाती पुढे केली. आणि छाती पुढे केल्यानंतर त्या भृगूने जोरात लात मारली, त्याला राग यावं म्हणून, कारण त्याला परीक्षा घ्यायची होती कोण रागीट देव आहे म्हणून. लात मारली भगवंताने, ते असं त्याचा लात धरली आणि नमस्कार केला, आपल्याला आपल्या पायाला लागलं तर नाही ना, असं त्याचा आदर आतिथ्य केलं. आणि हा एवढी लात मारूनसुद्धा हा देव रागवत नाही. बस फायनल परीक्षेत पास भगवान विष्णू परीक्षेत पास झाले. आणि मग अजूनही पाऊलाची मुद्रा मी हृदय वाहे गा सुभद्रा, अशा पुढच्या ओव्या ज्ञानेश्वरीमध्ये ही एक पुढे ओवी आलेली आहे. अजून ती पाऊलाची जी मुद्रा आहे भृगु ऋषीची, ते हे अर्जुना मी अजूनसुद्धा सांभाळतो आहे. आणि म्हणून त्याला वत्स लांछन, म्हणजे वत्साचं म्हणजे भृगु ऋषी हा वत्स आहे, भक्त आहे, त्याचं जे लांछन लात मारलेलं जे कलंक आहे ना तो हृदय विलसन अजून माझ्या हृदयावर विराजमान आहे आणि मी अजून तो जपतो आहे. असं दीन दया घनरे गाते निरंतर हृदय विलसन दीन दया घनरे माधवा मुरली मनोहर रे. असा भक्त वत्सल भगवान विष्णू सर्व देवामध्ये श्रेष्ठ ठरला. आणि या ऋषीमुनींनी त्या जो फलश्रुती होती ती कृष्णार्पण म्हणून भगवान विष्णूला अर्पण केली. असा हा श्री वत्सलांछन या शब्दाचा विस्तारपूर्वक अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.